नमस्कार मित्रांनो, कोकण लाईफ या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलेलो आहे आपण सिद्धेश्वर आर्टमध्ये, लोखंडवाला कॉम्प्लेक्स, कांदिवली ईस्टला. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आज गणरायाची आपल्या मूर्ती बघायला, कारण का जो क्षण आपण आतुरतेने वर्षभर वाट बघत असतो तो क्षण आता महिन्याभराच्या जवळच आलेला आहे, म्हणजे एक महिना शिल्लक आहे. आणि मित्रांनो, सर्वांची लगबग आहे की दुकानामध्ये जाऊन मूर्त्या बघायचं किंवा काय. तर इथे मित्रांनो किती छान छान मूर्त्या ठेवलेल्या आहेत ते मित्रांनो बघा तुम्ही आणि नक्की विजिट द्या. मी तुम्हाला जे मालक आहेत त्यांच्याशी तुमची आता थोडीशी मुलाखत घेऊ त्यांची, बघू काय रेट आहेत त्यांच्याकडे. तर मित्रांनो, हे आहेत प्रशांत साळसकर आणि त्यांची मुलाखत आता तेच म्हणजे स्वतःच सांगतील. तर तुमचं नाव आणि काय तुम्ही किती वर्ष झाली तुमच्या मंडपाला इथे, किती वर्ष झाली ते तुम्ही सांगा जरा.
नमस्कार, माझं नाव प्रशांत अशोक साळसकर. गणपती व्यवसायामध्ये माझं 19 वर्ष आहे. म्हणजे वयाच्या 20 वर्षापासून मी गणपती व्यवसाय करतो आहे आणि इथे ह्या जागेवर मला हे माझं 20 वर्ष आहे माझं.
अच्छा, तर आता तुमच्याकडे मूर्त्या बघितल्या आता, तर मूर्त्या एक नंबर आहेत, प्रश्नच नाही मूर्त्यांबद्दल काय ते. पण आता तुम्ही म्हणजे जर तुम्हाला मूर्त्या वगैरे बाहेर तुम्हाला घेऊन जायच्या आहेत तर तुम्ही कशा डिलिव्हरी कशा करता?
माझ्या मोस्ट ऑफ मूर्त्या म्हणजे माझ्या 70 ते 80 मूर्त्या माझ्या बाहेर जातात. कॅनडा, ऑस्ट्रेलिया, अमेरिका, परत मंडणगड, रत्नागिरी, गुहागर, दापोली, पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही डिलिव्हरी करतो. आणि या वर्षात कमीत कमी 2 ते 4 मूर्त्या आहेत त्या माझ्या उत्तर प्रदेशात चालल्या, UPमध्ये चालल्या त्यांच्या.
अरे बापरे, म्हणजे आता उत्तर प्रदेशमध्ये पण मूर्त्या चालल्या आहेत, कारण का आणि कॅनडा, अमेरिका तर सर्वीकडे म्हणजे जातातच, पण आता आपल्या गावाला पण चालले आहेत आणि उत्तर प्रदेशला जातात म्हणजे मोठी गोष्ट आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतील की मूर्त्यांचे काय भाव आहे, काय कसं काय ते तुम्हाला सर्व सांगतील.
तर मित्रांनो, बघू शकता, पाठीमागे लिहिलं आहे छावा. आणि मित्रांनो, जी ही पगडी आहे ती मित्रांनो महाराजांसारखीच आहे सेम. हे बघा. आणि मित्रांनो, सुंदर मूर्ती आहे, बघू शकता. तर आपण जे मालक आहेत त्यांना विचारूया आपल्याकडे किती किती फुटापर्यंत मूर्त्या आहेत आणि काय रेट आहेत ते विचारून घेऊ.
ही आपली छावा छावा संभाजी महाराज प्रतिकृती मूर्ती आपण साकारलेली आहे. या मूर्ती आपल्या एकदम संभाजी पूर्ण रूप त्यामध्ये दिसून येतं त्याच्यामध्ये.
अच्छा, आणि बाकीच्या पण मूर्त्या बघू आपण पुढे पुढे.
या मूर्तीला गजमुख बोलतात. एकदम शांत आणि अशी मूर्ती आहे. टिटवाळा टिटवाळा पॅटर्न, चौरंग.
ते बघू शकता, एकदम मस्त मस्त मूर्त्या आहेत, भारी आहेत. जो कोणी घ्यायला येईल ना तर ही घेऊ की ती घेऊ असं होईल.
ही आपले श्रीनाथजी.
श्रीनाथांची मूर्ती आहे.
या वर्षीचं वेगळं, आमच्या मंडपातलं वेगळं, आगळं वेगळं प्रतिकृती.
बघू शकता मित्रांनो, एकदम मस्त मूर्ती आहे.
ही मूर्ती झाली उत्तर प्रदेशला.
आणि ही मूर्ती जाणार आहे उत्तर प्रदेशला. आणि त्याच्यावरती तुम्हाला खोटं वाटत असेल तर ह्याच्यावरती बघा, चौहान म्हणून लिहिलं आहे. तर तुम्हाला खोटं वाटत असेल तर इथे लिहिलं आहे, पण लेबल पण टाकलेलं आहे. तर उत्तर प्रदेशला जाणार आहे ही मूर्ती. आणखीन पुढे दाखवत आहेत, सर्वच मूर्त्या छान आहेत.
हे आमचे गोलू महाराज.
हे बघा मित्रांनो, काय मूर्त्या आहेत, मस्त मस्त.
हे बाळ गणेश.
ही आहे बाल गणेशची मूर्ती. आणखीन काय आता काय काय रेट असेल या मूर्तीचा?
ही मूर्ती कमी 6,000 रुपयापर्यंत जाते आपल्याकडे.
अच्छा, ही मूर्ती 6,000पर्यंत जाते.
पूर्ण वर्क करून.
आणि तुम्हाला सर्व म्हणजे तुम्ही जर काही आर्टमध्ये गेलात तर तुम्हाला फक्त मूर्तीचे 6,000 रुपये सांगतील.
आपल्याकडे पूर्ण वर्क करून.
आणखीन पूर्ण आपल्याकडे वर्क करून मिळणार. म्हणजे जे काय स्टोन आहेत, जे काय फेटा आहे किंवा धोतर आहे, शाल आहे, ते मित्रांनो सर्व त्याच्यामध्ये इन्क्लूड असणार आहे. आणि तुम्हाला बघू शकता तुम्ही एकदम सर्रास एकदम जबरदस्त दिसते आहे मूर्ती. आणि एकच नाही तर सर्वच मित्रांनो बघू शकता. हे बघा, बाजूला पण बघा कशा मस्त मूर्ती आहेत. हे बघा मित्रांनो, चंद्रावरची मूर्ती आहे, एकदम भारीमध्ये आहे. आणि तुम्हाला किती जेवढी दाखवू तेवढं कमीच आहे. आणि का इथे तुम्ही एक मूर्ती सिलेक्ट करायला याल, पण मित्रांनो एक मूर्ती नाही, तुम्हाला सर्वच मूर्त्या इथे आवडतील. बघू शकता एकदम मस्त. हे बघा, सफेद धोतरमध्ये पण बघू शकता तुम्ही. हे बघा, मस्त मस्त मूर्ती आहे तिकडे. बघा, जी चंद्रावरची बोललो होतो तुम्हाला ती, हे बघा इकडे कशी आहे, मस्त दिसते. आणि मित्रांनो बघा ना, सफेदवाला धोतर, सफेद फेटा. आणि मित्रांनो धोतर बघा किती एकदम जबरदस्त दिसतंय, खूप म्हणजे खूप भारी. मित्रांनो एकदम खतरनाक वाटतंय. आणि ही गेल्या वर्षी मित्रांनो सेम मूर्ती आहे ना आमच्या गावाला होती अशीच, म्हणजे आमच्याच घरी होती. तर मित्रांनो फक्त कलर चेंज होता. दिसायला पण खूप मस्त, कान मोठे आहेत आणि असं वाटतं की बघतच राहावं. तर इथे पुढे बघा, इथे पण फेटा घातलेलीच आहे, खतरनाक आहे, लय भारी. ही पण ब्लूवाला धोतर आहे, सफेद आणि सॉरी स्काय ब्लू आहे धोतर आहे. आणि माझा स्काय ब्लू कलर आहे तो खूप आवडीचा आहे. आणि मित्रांनो इथे वरती पण बघू शकता, हे बघा ते पिंकवाला धोतर आहे. तर मित्रांनो आहे ना, इथे आहे ना तुम्ही व्हिजिट द्यायला अजिबात विसरू नका, कारण मित्रांनो तुम्ही आलात ना इथे तुम्हाला आवडणार म्हणजे आवडणारच. आवडणार तर आहेच मित्रांनो, पण तुम्हाला बघून एवढं मस्त वाटेल ना. हे बघा, इथे पण सफेद धोतर, शाल आहे ती चॉकलेटी कलरची आहे. आणि हे बघा कॉम्बिनेशन कसं आहे फेट्याचं. तर मित्रांनो लय भारी वाटतंय. मित्रांनो सर्वांना आतुरता आहे आता गणपतीची. मित्रांनो इथे पण बघू शकता, हे बघा सफेदवाला धोतर आहे आणि शाल पण सफेदच आहे आणि फेटा पण सफेदच आहे. पण दिसायला ना हा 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 एकदम भारी. आणि इथे मित्रांनो मोरावरचा गणपती आहे. हे बघा मोरावरचा तुम्ही गणपती बघू शकता, एकदम भारी. ते फेटा वगैरे एकदम मस्त. हे बघा, बघून आहे ना समाधान होईल अशा मित्रांनो मूर्ती आहेत. आणि तुम्हाला असं वाटेल इथे आल्यावरती असं वाटेल की ही घेऊ की ती घेऊ. पण का मित्रांनो आपल्याला मूर्ती 10 किंवा 20 किंवा 50 आपण मूर्त्या घेऊ शकत नाही, का आपल्याला एकच घ्यायची आहे आणि ती तुम्हाला सिलेक्ट करायची आहे कोणती आहे ती. आणि मित्रांनो तुम्हाला सफेदवाली धोतर बघितले तुम्ही, पण हे बघा धोतर. तर धोतर बघा मित्रांनो एकदम जबरदस्तच वाटतंय, लय भारी. आणि ह्याच्यामध्ये कॉम्बिनेशन सफेद शाल आहे आणि धोतर बघा लय भारी. तुम्हाला सफेद धोतर फक्त बघितलं होतं, पण आता हे बघा हे दुसरं एक नवीन आणि लालबागच्या राजासारखी मूर्ती आहे, फक्त पाठीमागे प्रभावळ नाही आहे आणि सेम मूर्ती तशीच आहे, जबरदस्त एकदम. हे बघू शकता बाजूला पण ग्रीनवाला धोतर आपलं धोतरवाली आहे, पिंकवाली शाल आहे. आणि मित्रांनो जी कामं केली आहे डिझाईनची, जी स्टोन लावायचं काम आहे किंवा काय आहे ते मित्रांनो बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, ही मूर्ती बघा, दिसायला एकदम कशी मस्त दिसते. आणि मित्रांनो, इथे बघू शकता मूर्ती घ्यायला किती गर्दी येते. आणि त्यांना विचारूया ते कधीपासून इथे फेऱ्या मारतायत, तर काय त्यांना कसं काय घ्यायचं आहे, काय घ्यायचं ते पण आपण विचारू. कारण का त्यांना कोणती मूर्ती सिलेक्ट करायची आहे तेही त्यांना बघू आता कोणती मूर्ती सिलेक्ट करतायत ते. तर मित्रांनो इकडे म्हणजे गणपती बघायसाठी आलेले होते. तर मित्रांनो, त्यांना विचारू आपल्याला त्यांना कसं वाटलं ते.
मूर्ति बहुत अच्छे थे और बहुत सारे यूनिक मूर्ति है.
अच्छा. हां हां, मगासपासून हे बघत होते की त्यांना पण असं झालं आहे की कोणती बघायची, काय बघायची, ते त्यांची लगबग चालू होती. तर मित्रांनो, कैसा लगा आपको एक?
बहुत बहुत अच्छी मूर्ति, बहुत यूनिक है और एक्चुअली कंफ्यूजन है, बहुत ज़्यादा कंफ्यूजन.
हे बघा, त्यांना पण कन्फ्यूज आहेत. बघू आता ते कोणती सिलेक्ट करतायत ते. आणि एक बघू शकता इथे बघा, एक ही पण एक मूर्ती मस्त आहे, एकदम भारी. धोतर बघा आणि शाल बघा, एकदम ITमध्ये बसून विराजमान होणार आहे. जबरदस्त एकदम, खूप म्हणजे खूप भारी. बघितलीच तुम्ही स्टार्टिंगलाच, एकदम शांत स्वभाव. बघूनच समाधान होत आहे. आणि मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, ह्या शाडूच्या मातीच्या आहेत मूर्त्या. हे बघा, हे सर्व शाडूच्या मातीच्या आहेत. त्यांच्यावरती पण बघा कसं मस्त काम केलंय ते. जे मुकुट आहे त्याला कसे स्टोन लावलेले आहेत. कान पण एकदम भारी आहेत.
हे बघू शकता, पिवळा धोतर एकदम मस्त आणि शाल आहे ती पिंक कलरची आहे. आणि ही मित्रांनो एकदम मस्त छोटी मूर्ती बघू शकता, दिसायला पण एकदम क्यूट आहे, लय भारी वाटते. जे पण येतात ते बघून जातात आणि कन्फ्यूज होत आहेत कोणती घ्यायची मूर्ती. पण त्यांच्यामध्ये असं आहे की घरी जातो आम्ही, घरी सर्व हे फोटो दाखवतो किंवा व्हिडिओ दाखवतो आणि त्याच्यानंतर सिलेक्ट करतो. तर मित्रांनो, हा वर्षातून आपला एकमेव असा सण आहे ना की लोक एवढी अमेरिकापर्यंत इथून मूर्त्या गेलेल्या आहेत. म्हणजे मित्रांनो, आपली लोकं कुठे कुठे गेलेले आहेत आणि श्रद्धा आपली बाप्पावरची आपल्याला कुठे कुठे घेऊन जाते आणि आपल्या घरी बाप्पा येतो ह्याचे किती खुश असेल माणसं. मित्रांनो, हा पण बघू शकता सफेद धोतर, ती मगाशी दाखवली तशीच मूर्ती आहे, सेम मूर्ती आहे. तर मित्रांनो, इथे अशा पण मूर्त्या आहेत, हे बघा, याच्यामध्ये प्लास्टिक टाकलं आहे, कारण का मित्रांनो आहे ना इथे आहे ना बाजूला आहे ना धूळ उडते आणि मित्रांनो धूळ उडाली तर आपल्यालाच ते आवडणार नाही, त्याच्यासाठी हे प्लास्टिक टाकलं आहे. आणि तर मित्रांनो, ह्या ना लगद्याच्या मूर्त्या आहेत. तर लगद्याच्या मूर्त्या म्हणजे एकदम एकदम हलक्या पण आहेत. आणखीन तुम्ही जेव्हा विसर्जन करणार तेव्हा तर मित्रांनो त्या पटकन विरघळणार आहेत. म्हणजे जशा POPच्या मूर्त्या आहेत तशा मित्रांनो राहणार नाहीत, कारण का त्या 2-2 3-3 महिने 4-4 महिने पण असतात पाण्यामध्ये. पण ह्या मित्रांनो तुम्हाला मूर्त्या अर्ध्या तासाच्या आतमध्ये विसर्जन होणार आहेत आणि त्या अर्ध्या तासाच्या आतमध्ये विरघळणार आहेत. तर मित्रांनो हे बघा, बघू शकता मित्रांनो,
पाठव लवकर जरा बघू दे.
ही मित्रांनो मूर्ती दाखवायची राहिली, अशी सेम सेम गावची जी मगाशी तुम्हाला दाखवली, कलर चेंज होता फक्त. आणि मूर्ती बघा आणि बाप्पाचे कान बघा कसे आहेत ते, सुपासारखे कान. आणि मित्रांनो सर्व जी सजवलेली आहे, जे स्टोन लावलेले आहेत काय आहे बघा, त्याच्या मूर्तीवरती किती काम केलेलं आहे ते, हे बघा.
मित्रांनो, खतरनाक, एक नंबरच. बघा, याला सोंडेला बघा कशा लावलेले आहेत ते. आणि कान बघू शकता मित्रांनो, लय भारी वाटतं. खुश, बघूनच खुश. हे बघा. आणि मित्रांनो, आता एक नवीन बघू मूर्ती, दगडूशेठ. एकदम चॉकलेटी कलरचं धोतर आहे. आणि मित्रांनो, शाल पण आहे ना चॉकलेटी कलरचीच आहे. आणि सेम मित्रांनो दगडूशेठ, म्हणजे सेम म्हणजे जी मूर्ती आहे दगडूशेठची तशीच आहे. आणि मित्रांनो, स्टोन वगैरे लावलेले आहेत ना, हे बघा, लय भारी वाटत आहेत. हे समोरचे जे भासिंग आहे ना त्याच्यावरचे आहेत मित्रांनो. हे बघा, स्टोन कसे लोंबकतायत मस्त. आणि कानावरचे पण बघू शकता तुम्ही, हे बघा, एकदम मस्त. आणि मित्रांनो, हे कमीच आहेत, पण हे बघा, हे कसं वाटतंय ते, लई खतरनाक वाटतंय. आणि ह्याचं मित्रांनो धोतर बघा तुम्ही, धोतर बघूनच आहे ना एकदम असं वाटतं की पूर्ण हिरे लावले तसे असं वाटतंय. हे बघा, आणि कान बघा मित्रांनो, एकदम खतरनाक. आणि भाशिंग पण बघा, पूर्ण असं वाटतं की सर्व हिरे हिरेच आहेत. आणि मित्रांनो, हे बघा, कान बघा किती लय भारी वाटतात आहेत. हे बघा, तर मगाशी तुम्हाला बोललो तिकडे कोणतं धोतर होतं ते, ब्लू कलरचं धोतर होतं, पण आता हे व्हाईट धोतरमध्ये हे बघा, ही पण बुकिंग झालेली आहे. बघा, नम्रता लोणारे म्हणून. आणि मित्रांनो, बघू शकता मूर्ती, एकदम सफेद धोतर, पिंक कलरची शाल आहे. आणि मित्रांनो, फेटा पण बघा, लय भारी. ही एक मूर्ती बघितली नाही. आणि तुम्हाला ही मूर्ती, विठ्ठलाची मूर्ती दाखवायची राहिली मित्रांनो. बघा.
पूर्ण सफेद धोतर आहे आणि एकदम पूर्ण नेसवलेलंच पूर्ण सफेदच आहे, शॉल पण आणि धोतर पण. मित्रांनो, मूर्ती बघा, एकदम कडक वाटते, खतरनाक जबरदस्त मूर्ती वाटते. कमळावरची मूर्ती आहे, बघू शकता. याच्यावरती पण काम खूप केलेलं आहे. आणि जे मित्रांनो हे फेटे वगैरे आहेत ना, हे सर्व प्राईजमध्ये त्या इन्क्लूडच आहेत. तुम्हाला नंबर देईन त्यांचा, तर तुम्ही मित्रांनो नक्की कॉल करू शकता आणि कॉल करून या मित्रांनो. आणि मित्रांनो हे बघा, एक नवीन नवीन धोतर बघा, धोतरचा कलर आणि शाल बघा. हे बघू शकता तुम्ही, जे धोतर आहे ते मित्रांनो, जे मोराचा पीस आहे त्याच्यासारखं आहे बघा, मस्त एकदम मूर्ती दिसायलाही खूप छान आहे. तर मित्रांनो हे पाठीमागे जे बघताय डेकोरेशनसाठी, जे आपली 2 फुटाची 1 फुटाची मूर्ती असेल तर ही मित्रांनो आहे तर ही दोन फुटासाठी आहे मित्रांनो हे डेकोरेशन. तर मित्रांनो ह्याची प्राईज आहे 5000 रुपये. आणि इथे बघू शकता ह्याची आहे तर ही 4000 रुपये. आणि ह्याची साईजमध्ये फरक आहे. तर ही मला वाटतं ही 2 बाय 2 बाय 4ची आहे. आणखीन ही आहे मित्रांनो 3 बाय 3 बाय 3ची आहे. तर मित्रांनो तुम्ही बुक करू शकता आणि मित्रांनो तुम्हाला नंबर देणार आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करून विचारू शकता. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.